स्वामी समर्थ महाराजांवर अपशब्द काढणाऱ्यांचा डोंबिवलीमध्ये स्वामी समर्थ भक्तांकडून जाहीर निषेध. स्वामी समर्थ महाराजांवर अपशब्द बोलून समस्त स्वामी भक्तांच्या भावना दुखावल्याने भक्त नाराज झाले. त्याचा निषेध करण्यासाठी डोंबिवलीकर स्वामी भक्त श्री स्वामी समर्थ मठ, राम मंदिर, रामनगर, डोंबिवली पूर्व येथे एकत्र येऊन त्यांनी आंदोलन केले. त्यांना शेकडो स्वामी भक्तांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत स्वामींचा जय जयकार, भारत माता की जय, वंदे मातरम, जय श्रीराम अशा घोषणा देऊन जनजागृती केली.
गेले अनेक दिवस नाही तर गेले अनेक वर्ष हिंदू धर्मामध्ये आणि हिंदू धर्मावरती टीका करणारी समाजातली बांडगुळं आम्ही बघितलेली आहे. मला प्रश्न तो नाही पडला की त्यांनी हिंदू धर्मावर टीका केली. हिंदू धर्म आणि हिंदू धर्मातली लोकं कधी जागृत होणार ना, याचा विचार करतो मी. अशा लोकांना रस्त्यावर तुडवलं पाहिजे. ज्याला हिंदूंशी घेणे देणं नाही, हिंदू देवदेवतांशी घेणे देणं नाही, त्यांनी कशाला बोललं पाहिजे हिंदू देवदेवतांबद्दल? ते बघू ना आम्ही काय करायचं ते, आमचे देवधर्म आहेत ते, ते आम्ही बघू काय करायचं ते. तुम्ही कशाला टीका करता? तुम्हाला पटत नसेल तर तुम्ही बाजूला झालं पाहिजे. आणि म्हणून माझी हिंदू धर्मातल्या लोकांना, सगळ्या देशवासियांना विनंती आहे की अशा आपल्या श्रद्धास्थानावरती, देवदेवतांवरती आपण किती दिवस ऐकून घ्यायचं. त्याच्यामुळं आजचा हा जाहीर निषेध आंदोलन आम्ही जे करतोय ते सर्वसामान्य नागरिक डोंबिवलीकर उतरलेत, स्वामी भक्त आहेत त्याच्यामध्ये उतरलेले आहेत, आपण बघत असाल तर अशा घटना घडू नयेत. आणि ही जी कटकारस्थानं आहेत ती कटकारस्थानं आपण सगळ्यांनी हाणून पाडली पाहिजे, एकत्र झालं पाहिजे. याकरता आपण आत्ताच जागृत झालं पाहिजे.
महाराष्ट्रामध्ये खरं तर आपण बघतोय की महाराष्ट्रामध्ये स्वामी समर्थांच्याबद्दल जे काही वक्तव्य केलं गेलं त्याचा स्वामी भक्त सर्व स्तरातून प्रचंड मोठ्या प्रमाणात निषेध व्यक्त करत आहेत. काल महाराजांचं जिथे श्रद्धास्थान आहे अक्कलकोट, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर साधारणतः हजारो नागरिक एकत्र आले आणि त्यांनी सामूहिक पद्धतीने गुन्हे नोंदवण्याचं आंदोलन केलेलं होतं. आज डोंबिवलीमध्ये प्रति पंढरपूर किंवा प्रति अक्कलकोट असं मानल्या जाणाऱ्या डोंबिवली शहरामध्ये आपण स्वामी समर्थांच्या मठाच्या बाहेर आणि आपण अतिप्राचीन ज्याला म्हणतो रामाचं मंदिर आहे त्या श्री गोविंदानंद श्रीराम मंदिर ट्रस्टच्या बाहेर आपण हे आंदोलन करतोय. याच्यामधून राजकारण ज्यांना करायचं त्यांनी राजकारण करत राहावं, परंतु धार्मिक आणि सामाजिक तेढ निर्माण करू नये ही आमची विनंती आहे आणि स्वामी भक्तांना छेडू नये. त्याचं कारण असं आहे की जर का याचं जर का पडसाद जर का उमटायला लागले तर मात्र पळता भुई थोडी होईल, हे आपण सगळेजण जाणतो. धन्यवाद.
Bureau report, Indian T V news.